हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, crime और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
सोशल मीडियावरती सिद्धांत सुशील रणधीर ह्याचा मला मेसेज आलते की मला तुझ्याशी बोलायचं. दोन दिवस मी काही बघितलं नव्हतं, काही त्याला रिस्पॉन्स दिला नव्हतं. तिसऱ्या दिवशी त्याने मला सांगितलं की अ, तुझे जे फोन आहे तो हॅक झालता, सोशल मीडिया स्नॅपचॅट, त्याच्यावरचे जे फोटोज आहेत ते पोरांकडे फॉरवर्ड झाले आहेत आणि मी कोणाला काही फॉरवर्ड केलं नव्हतं, पण हॅक झालाय असं त्याने मला सांगितलं. त्याच्यावरचे फोटोज पोरं अजून फॉरवर्ड करतायत व्हॉट्सअपला एकामेकांना. तू मला एकदा भेटायला ये, मी फेस टू फेस तुला सगळं सांगतो. मग मी त्याला भेटायला गेल्यावर त्याने मला ती फोटोज दाखवले की स्नॅपचॅट हॅक झालता म्हणून आणि पोरं फॉरवर्ड करतायत. मी हे डिलीट करायला लावतो, मी माझ्या फोनमधनं पण डिलीट करतो, फक्त तुला त्यासाठी माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहावं लागेल. मी त्याला सात दिवस काहीच बोलले नाही. सातव्या दिवशी त- त्याने मला परत फोन करून सांगितलं की तू तुला पाहिजे की नाही फोटोज डिलीट केले नाही ना, अजून फॉरवर्ड होतील, तू रिलेशनशिपमध्ये राहा ना. मग मी त्याला हो बोलले या भीतीपटीने की अजून फोटोज फॉरवर्ड होतील. मग तो मला घरी भेटायला बोलवायचा की बाहेर कोणी बघितल्यावर अ, अजून चर्चा होतील अँड ऑल, तू ये भेटायला, अजून फोटोज viral होतील अँड ऑल. तो म्हटला घरी कोण एकटं नाहीये, आई पण आहे घरी, आणि त्याच्या घरी आई पण असायची तेव्हा. घरी बोलून घेतल्यानंतर त्याने मला फोर्स करायला लागला की मला कोर्ट मॅरेज करायचं आहे, नाहीतर फोटोज डिलीट झाल्यानंतर तू मला सोडून जाशील. आणि त्याच्या घरचे पण मला फोर्स करत होते. तेव्हा मी त्याच्या घरच्या आईला सांगितलं की काकू, मी लग्न नाही करू शकत त्याच्यासोबत, कारण की माझं वय खूप कमी आहे. तर की तो मला ब्लॅकमेल करतोय की जर लग्न नाही केलं तर मी तुला मारून टाकेल आणि स्वतःला काहीतरी करून टाकेल, किंवा तो मला कोयताचे फोटोज पाठवत होता आणि घरी कोयता दाखवत होता की अं, मी मारून टाकेल तुला जर तू मला सोडून गेल्यावर. मी ही तक्रार नोंद केली. त्यानंतर मी जेव्हा त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट बंद केलं, त्याने पाच पोरी मला सिंहगड कॉलेजवरती, मी त्यांना ओळखत नव्हते, त्यांना इन्फॉर्मेशन आणि फोन नंबर पाठवून त्याने मला मला मारायला बोलवलेलं तिकडे. त्या पाचही पोरींनी माझ्यासोबत मारहाण केली. त्यानंतर मी सिंहगड कॉलेजवरती एकवीस तारखेला कंप्लेंट फाईल केली पाची पोरीच्या नावावरती, कारण की त्या पाची पोरींमध्ये दोन पोरींवरती ऑलरेडी केसेस होते. त्यांचं नाव निधी तमाटा आणि तानिया शेख आहे आणि हिना पडवी. ह्यांच्यावरती ऑलरेडी केसेस होते. ह्यांनी कोयता उचललेला कर्वेनगरमध्ये.
तुमची आणि त्या
तुम्ही पोलीस स्टेशनला गेला, काय झालं?
ज्याच्या ज्याच्या विरोधात तुम्ही तक्रार दिलेली आहे तो तुमचा त्यापूर्वी ओळखीचा.
पोलिसांनी काय सांगितलं?
झालती. त्याने मला सोशल मीडिया थ्रू मेसेजेस पाठवलेले, त्याच्या आधी मी त्याला ओळखतच
मग तुम्ही पोलिसांनी कारवाई केली?
किती किती तारखेला तुम्ही पोलिसात तक्रार दिलेली आहे आणि त्याच्यावर कारवाई काय झाली? पोलिसांकडून तुम्हाला काय सांगितलं जातं?
नव्हतं. सव्वीस तारखेला मी एफ आय आर नोट केली सिद्धांत रणधीरच्या नावावरती आणि एकवीस तारखे एकवीस तारखेला हो फेब्रुवारी आणि एकवीस फेबला मी पोरींना पोरींची कंप्लेंट फाईल केली.
सव्वीस फेब्रुवारी. बर बर
तेव्हा म- ते फक्त एकच सांगतायत की त्याचा फोन स्विच ऑफ लागतोय, ट्रेस करू नाही शकत. एकदाच त्याच्या फॅमिलीला बोलवून घेतलं, त्यानंतर एकदा पंचनामा केला त्याच्या घरी जाऊन, त्यानंतर काही वीस दिवस झाले काही ऍक्शन घेतलं नाहीये.
बर बर.
मला सोशल मीडियावरती धमकी देतोय मारून टाकायची अँड ऑल. हे पोलिसांना सांगून सुद्धा ते काही ऍक्शन घेत नाहीये त्यावरती. फक्त एकच सांगतायत फोन स्विच ऑफ आहे, फोन ट्रेस होत नाहीये. मला फक्त एवढंच अं, सांगायचंय की मला काही झाल्यानंतर पोलीस ऍक्शन घेतील का?
तुमची आणि
इस video को like करें, हमारे चैनल को subscribe कर बेल आइकन जरूर प्रेस करें।